महापालिकेच्या कार्यालयात सुरू असलेल्या दारू अड्ड्यावर अतिक्रमण विभागाने कारवाई करत बारा मुलांना पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. बाळीवेस भागात असलेल्या महानगरपालिका आरोग्य विभाग वॉर्ड क्रमांक पाचच्या कार्यालयात दहा ते बारा तरुण मुलं दारू पिऊन गोंधळ घालत असल्याची माहिती अतिक्रमण विभागाला मिळाली. या माहितीवरून पथकातील अधिकारी घटनास्थळी पोहोचले. कार्यालयाचे कुलूप तोडून दारू पीत बसलेल्या तरुणांना ताब्यात घेऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. ही कामगिरी अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या पथकाने शनिवारी केली. अनेक वर्षे हा दारू अड्डा महानगरपालिकेच्या जागेत चालत होता. अतिक्रमण पथक शनिवारी बाळीवेस येथील स्टेट बँक शेजारी असलेले अतिक्रमण काढण्यासाठी गेले होते. कारवाईत दोन खोके तोडले आणि एक खोका जप्त केला. या कारवाईवेळी पोलिसांचा बंदोबस्त मोठा होता. अनेकांनी कारवाईला विरोध केला, मात्र बेधडक कारवाई केली. याचवेळी आरोग्य निरीक्षक भाग पाच या ठिकाणी अतिक्रमण करून खोके लावले होते. अतिक्रमणाची कारवाई करताना पाठीमागील ऑफिसमध्ये दारू पीत बसलेले तरुण मुले महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये दिसून आले. त्यामुळे महानगरपालिकेचे ऑफिस असताना लावलेले कुलूप तोडून त्या ठिकाणी अवैध व्यवसाय करीत असल्याचे निदर्शनास आले.
त्याला काढलो रे. अहो मी इथं काम केलो. आरोग्य निरीक्षक भाग पाच असलेल्या ठिकाणी अनधिकृतपणे लोकांना दारू पाजवण्यासाठी दारू या लोकांना कोंडलेला. आता मी सध्या महापालिकेच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेले आहेत खोके, आणि त्या खोक्यामध्ये ही लोक अनधिकृत दारू पीत बसलेले. ही मालक आहे बघा, ही समोरचा मालक आहे. या मालकाने कुठल्याही प्रकारचं महापालिकेची परवानगी तर घ्यायचं नावच नाही, अनधिकृतपणे सगळे खोके लावलाय आणि त्यात ही दारू पाजवा लागला. आपला आहे मस्त बसलं दारू पीत चना खात. आणि किती वर्षापासून चालाय, किती वर्षापासून चालाय मला माहित नाही. आणि मध्ये जे आरोपी आहेत तुम्हाला आरोपी दाखवतो मधले.
त्यांना जाईल बघ.
अरे मध्ये कोण कोण बसला तुम्ही? हे बघा, ही मध्ये ही मध्ये दारुडे लोकांचे, गंजडी लोकांचे, त्या माणसांनी सगळं इथं दारू पाजवण्यासाठी आमचं ऑफिस महापालिकेच्या ऑफिसला खाजगी ऑफिस केल्यासारख्या माणसांनी केलेलं आहे.
तू तू इकडे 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 उभा राहा. इकडे उभा राहा.
आणि त्यातून एक चार पाच जण पळून गेलेत.
इकडे अरे लपता कसं नाही एकमेकांच्या समोर.
वास्तविक पाहता घनकचरा विभाग एक पूर्वीचा आरोग्य निरीक्षक भाग पाच होतं, त्या कार्यालयाची मोडतोड करून या लोकांनी इथं अवैध, हे तुम्ही बाहेर जावा की बघा, अवैध धंदे आणि महापालिकेच्या जागेवर कब्जा करून ह्या लोकांनी इथं बसलेला आहे.
त्यामुळे फौजदार चावडी पोलीस स्टेशनला कळवून कार्यालयात दारू पीत बसलेल्या दारुड्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. कारवाईची माहिती मिळताच दारू पीत बसलेले पाच ते सहा तरुण मुले पळून गेले. त्या मुलांचा शोध घेण्याचा अतिक्रमण पथकाने प्रयत्न केला, मात्र ते मिळून आले नसल्याचे सांगण्यात आले. मागील दहा ते पंधरा वर्षांपासून हे अवैधपणे व्यवसाय सुरू असल्याचे परिसरातील दुकानदारांनी सांगितले.
महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशान्वये महानगरपालिकेच्या जागेवर तसेच महापालिकेच्या फुटपाथवर ज्यांनी कोणी अतिक्रमण केलेलं आहे ते निष्कासित करण्याचे आदेश माननीय आयुक्तांनी दिलेले आहेत किंवा खोकी जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. आम्ही आज रोजी बाळवेस स्टेट बँकेच्या बाजूला सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक भाग पाच पूर्वी होतं, ते बंद पडलेलं आहे. त्या बंद पडलेल्या खोलीमध्ये काही अवैध धंदे चालू असल्याने निदर्शनास आले. आमची अतिक्रमणची कारवाई करत असताना, अतिक्रमणच्या कारवाईच्या खोके काढत असताना त्यामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा लोक दारू पीत बसलेले दिसून आले. त्यानंतर आम्ही पोलीस विभागाला म्हणजे फौजदार चावडी पोलिसांना आम्ही सूचना दिल्या की निव निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की इथं अशा अशा ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत. तरी त्यांनी तत्परतेने त्यांनी आपलं पोलिसांचे लोक पाठवले आणि त्यांना त्यांच्या गाडीमध्ये घेऊन गेले. त्यांच्यावर जी काय कारवाई होईल त्यांच्या त्यांच्या कलमानुसार होईल. परंतु सोलापूर शहरामध्ये विनाकारण महानगरपालिकेची जागा आणि ऑफिस बळकावण्याचं या लोकांनी केलं होतं. त्या लोकांना त्यांचं का खोके या ठिकाणी मी निष्कासित केले निष्कासित केलेले आहेत.